ज्यांना वाटतं की माझी गाई सुंदर आहे, माझी कालवड सुंदर आहे, त्यांनी होर्टी यात्रा, विजापूर यात्रा, गायगळी यात्रा फिरा. त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्यापेक्षा सगळ्यात जास्त सुंदर मोठ्या मापाच्या आखीव रेखीव देखण्या गाई आणि ओरिजिनल काजळी खिल्लार कुठं आहे, तर होर्टी विजापूर भागामध्ये आहे.
एक कोसा केला रे.
तर पाहू शकता कलर दिलेला नाहीये. आपण पंढरपूर कार्तिकी वारीमध्ये बघितलं, नाकाला, शिंगाला, शेपटीला, नक्याला कलर दिलेला असतोय काळा. पाहू शकता किती सुंदर आखीव रेखीव देखणी गाय. आणि ही सगळ्यात हायेस्ट मोठी, तिच्यापेक्षा मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकता. पाहू शकता सातच महिन्याची कालवड किती मोठी आहे. आपल्याकडे दीड वर्षाच्या बारा महिन्याच्या कालवड एवढ्या असतात, सात महिन्याची कालवड. पाहू शकता माप केवढं आहे. मला नाव सांगा,
दंद्रगिया, तिकोटा तालुक, जिल्हा बिजापूर.
नाव नाव तुमचं. येस सर.
ಹೆಸರು ಶ್ರೀಶೈಲ್ ಶ್ರೀಶೈಲ್ ಸುರೇಶ್ ಹುಟಗಿ.
श्रीशैल शेर सुरेश उडगे, गाव यास यावरू दंदरगे, तालुका तिकोटा, जिल्हा Vijapur.
ಸುರೇಶ್ ಹುಟಗಿ. ಹಾ, ಗಾವ್ ದಂದ್ರಗಿ, ತಾಲೂಕಾ ತಿಕೋಟ, ಹ್ಮ್ ಜಿಲ್ಲಾ Bijapur.
Mobile number nine zero one nine double seven two five seven six.
Nine zero one nine double seven two five seven six. ಹಾ, हे नंबर.
हे विकले काय?
हा, हे नंबर.
विकले?
हे पाडी दिले नाही.
हे दिले का? कितीला? हिची किंमत किती सांगितली? घेतले?
किंमत एक लाख.
घेतले
घेतलं नाही.
एक लाख. हे गाय द्यायचे
गायचं दोन लाख.
दोन लाख.
हा,
गाब आहे आता
गाबा चार महिना गाब आहे.
चार महिन्याची गाब. कुठल्या वळूपासून गाब आहे? कुठल्या वळूपासून गाब आहे?
उमराणी सोन्याचा ಬಳಿ ಉಮ್ರ ಇದು ಯಾವ ಉಮ್ರಾಣಿ ಅದು?
कोणते उमराणी? चडचण उमराणी, तमाराई सावकार.
ಹಾ, ಚಡಚಣ ಉಮ್ರಾಣಿ ಸೋನ್ಯಾ. ಹಾ,
पाहू शकता चडचण उमराई तमाराई सावकार यांचा करजगी लाईनचा मोठा सोन्या भरलेला आहे त्यांनी. आणि गाईचं माप बघू शकता, गाई खूप म्हणजे एकदम आखीव रेखीव प्रदर्शनच्या मापातली गाय आहे. खूप मोठं माप आहे आणि पाहण्यासारखं सुंदर आखीव रेखीव देखणं रूप आहे. पाहू शकता पेस किती आहे, चौक किती मोठा आहे. या गायची किंमत किती सांगितली?
हे काय दोन लाख.
हा, दोन लाख. दूध किती देते गेल्यानंतर?
दूध सकाळी दोन, सायंकाळ दोन, दोन दोन लिटर दूध आहे.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन, गॅरंटी.
हा, संध्याकाळी दोन गॅरंटी.
आणि हे
हे मेंढीगिरी सागर बाईजी को.
मेंढीगिरीचं सागर बिराजदार यांचा,
हा, गा बाय.
मेंढीगिरी जत तालुक्यातले सागर बिराजदार, जो खानापूर तालुक्यात गायकवाड, बलवडीचे गायकवाड यांच्याकडे वळू होता, तो घेतलेला, संक पाटील यांच्याकडून घेतलेला.
तो वळू पांढरा शुभ्र भरलेला आहे. किती महिन्याची गाभ आहे?
गाप पाच
पाच महिन्याची गाभ आहे. किती वेळ त्याला गाभ आहे आता?
वे वे संपलाय.
किती वेळ त्याला गाभ आहे? पहिलं, दुसरं, दुसरे दुसऱ्या वेताला गाभ आहे.
पहिला दोन दोन
किंमत किती सांगितली याची?
एक लाख.
एक लाख. तुम्ही मागच्या वेळेस इथेच होता ना?
हम्म
विजापूर यात्रेत पण होता, चडचण यात्रेत पण आपण भेटलेलो.
ओके.
ते तिचे कालवडीचे
ಅದನ್ನ ಹೇಳ.
पाहू शकता माप किती मोठं आहे. आणि ह्या मालकांकडे दरवर्षीच एकदम आखीव सुंदर मोठ्या मापाच्या गायी असतात. हे विजापूर यात्रेत, चडचण यात्रेत येतात आणि फुल साईजच्या आखीव रेखीव प्युअर काजळी खिल्लार आणि पूर्ण शंभर टक्के प्युअरिटी मधल्या गायी असतात ह्यांच्याकडे. कारण मागच्या वर्षी ह्याच यात्रेत इथंच आम्ही भेटलो होतो आणि त्याच्यानंतर विजापूर यात्रेत त्यांच्या गायी बघितल्या, चडचण यात्रेत बघितल्या. खूप सुंदर मोठ्या मापाच्या गायी असतात. ही गाब आहे का? ही ही किती महिन्याची गाब आहे?
हा गाब आहे. आठ महिना आहे.
आठ महिने.
आठ महिन्याची गाब आहे. कुठल्या वळूकडून गाब आहे?
गाब ಅದು ಯಾವ ಊರಿಗೆ ಕಟ್ಟಿದ್ದು ಹೇಳ್ತಾನೆ ಹೇಳು.
वळू आप्पा
ಅದು ಕೆಲ್ಸಂಗ್ ಪಕ್ಕು.
ಮೋರೆ ಪಕ್ಕು.
ಮೋರೆ ಪಕ್ಕು.
तेलसंगच्या प्रकाश मोरे यांच्या वळूकडून गाब आहे म्हणतात ही आठ महिन्याची. हिची किती किंमत सांगितली?
ಕಿಮ್ಮತ್ ಪನ್ನ ಪನ್ನಾಸ್.
हा, पन्नास हजार रुपये. पप्पू मोरेंचा कोणता वय बैल भरला?
बैल बैल सुपर.
हा,
हा
तीन वळू आहेत त्यांच्याकडे, तीन पैकी कोणता भरला?
राजा राजा हा राजा मोठा
राजा, मोठा मोठा राजा.
ಅजून ಇನ್ನೊಂದು ಇನ್ನೊಂದು ನಂಬರ್ आहे.
तेलसंग पका प्रकाश मोरे यांचा जो मोठा नामांकित वळू आहे, अनेक प्रदर्शनामध्ये नंबर काढलेला आणि त्या वळूच्या आपण मागच्या वर्षी यात्रेत बघितलेत की त्या वळूच्या कालवडी किंवा खोंड खूपच सुंदर पांढरे शुभ्र दुधासारखे आणि मोठ्या मापाचे पडतात. तो वळू ह्या कालवडीला भरलेला आहे. हिची पन्नास किंमत सांगतायत. किती वेळ त्याला गाभ आहे आता ही?
आठ महिना आहे.
आठ महिन्याची गाभ आहे. पहिलं की दुसरा?
पहिला पहिला.
पहिला.
पहिल्या वेताला.
दोन आहे, दात दोन आहे.
आणि हिचा वडील कुठला होता? वडील आप्पा.
वडील अप्पा हे अप्पा नाही.
हा, आप्पा माहित नाही. हा, मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा तुमचा.
अजून नंबर आहे
हा,
double eight six one three five three five double two.
हम्म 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 धन्यवाद.
Suresh Malappa Utagi.
Suresh मा पाऊटगे दंदरगे.
हा, साकिन.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.